मित्रांनो, पावसाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि जर तुम्हाला तुमच्या गाडीची काळजी असेल तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, काय होतं की आपली गाडी पार्किंगमध्ये उभी असते किंवा झाडाच्या खाली उभी असते किंवा पावसामध्ये सुद्धा उभी असते. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या गाडीवर पाणी पडतं, सतत पाणी पडत राहतं आणि ते जे पाणी आहे ना मित्रांनो, आपल्या साईडच्या ज्या काचा असतात त्याच्यामधनं या रबरमधनं असं पाणी आपल्या दरवाजामध्ये जातं. ही जो रबर दिसतो ना त्याच्यामधनं पाणी खाली जातं आणि आपल्या दरवाजाला रस्टिंग पकडते, म्हणजे गंज पकडायला सुरुवात होतो. किंवा मग आपला जो स्पीकर आहे गाडीचा, डोरवर हा स्पीकर दिसतोय, या स्पीकरवर पाणी लागतं आणि त्याच्यामुळे तो स्पीकरसुद्धा खराब होतो आणि दरवाजासुद्धा रस्टिंग व्हायला लागतं. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की हे बघा, हे जे दरवाजाच्या खाली होल दिले आहे, आता एक, दोन आणि तीन, तीन असे आपल्याला या दरवाजावर होल दिलेले आहेत. त्या होलामध्ये अशी चावी टाकायची आहे आणि त्याच्यामधनं जो कचरा किंवा माती किंवा पानं वगैरे काय अडकलेला असेल तर ते निघून जाईल आणि मग त्याच्यामध्ये अडकलेलं जे पाणीसुद्धा असतं ना ते सुद्धा खाली येईल. म्हणजे हे होल मोकळे करायचे आहेत आपल्याला आणि मग त्याच्यामुळे आपला गाडीचा दरवाजा जो आहे तो गंज पकडणार नाही आणि स्पीकरसुद्धा खराब होणार नाही. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला पाणी बॉटलना टाकून दाखवतो, म्हणजे पाणी टाकून दाखवतो की कशा प्रकारे बाहेर येईल. आता हे मी पाणी टाकतो ह्याच्यावरनं काचेवर, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की कशा प्रकारे पाणी बाहेर येतं. आता जर बघितलं तुम्ही, हे बघा, लास्टचा जो होल आहे त्याच्यामधनं पाणी पूर्ण बाहेर येत आहे आणि इकडचा जो होल आहे त्याच्यामधनं सुद्धा थोडं थोडं पाणी येत आहे, म्हणजे जेणेकरून आपला जो दरवाजा आहे त्याला रस्टिंग पकडत नाही आहे. तर मी पुन्हा एकदा पाणी टाकले तर बघू शकता होलामधनं कसं पाणी बाहेर येतं आहे. तर हेच तुम्हाला सुद्धा करायचं आहे. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, आवडली असेल तर.